मित्रांनो, स्वागत आहे Law Express LLB या चॅनलमध्ये. आज आपण पाहू भारतीय साक्ष्य अधिनियम 2023, Indian Evidence Actच्या Section 13. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला होता 12. 13 काय सांगतो? Facts bearing on question whether act was accidental or intentional. या वाक्यावरूनच तुम्हाला कळत असेल, असे तथ्य, वेदर एखादी कृती ॲक्सिडेंटल झालेली किंवा इंटेन्शनल म्हणजे जाणीवपूर्वक केलेली आहे का आकस्मिक घडलेली कृती आहे, त्या फॅक्ट्सच्या आधारावरती एक सेक्शन 13 डिपेंड आहे. कृती आकस्मिक होती किंवा हेतुपुरस्सर होती हे करण्यासाठी सेक्शन 13चा उपयोग होत असतो. आता डीपमध्ये पाहू सेक्शन 13 काय म्हणतो. When there is a question whether an act was accidental or intentional or done with a particular knowledge or intention, the fact that such act form part of series of similar occurrences in each of which the person doing the act was concerned is relevant. एकदम सोपा सेक्शन आहे. एखाद्या व्यक्तीने केलेली कृती आकस्मिक होती की हेतुपुरस्सर होती किंवा विशिष्ट ज्ञान किंवा हेतूसह केली गेली होती, अशा प्रश्नांचा विचार करताना ही वस्तुस्थिती संबंधित आहे. कोणती? अशी कृती एखाद्या मालिकेचा भाग होती ज्यामध्ये अशा प्रत्येक घटनेत ती कृती करणारी व्यक्ती संलग्न होती. सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, जर एखादी कृती चुकून झाली की जाणून बुजून केली याबद्दल शंका निर्माण झाली तर हे महत्त्वाचे आहे की ती कृती अशाच प्रकारच्या इतर घटनांच्या मालिकेत भाग होती की नाही हे पाहावं लागेल. जर ती व्यक्ती अशाच प्रकारच्या इतर घटनांमध्येही संलग्न असेल तर ही माहिती त्या कृतीचा हेतू समजण्यासाठी महत्त्वाची ठरते. करताय? अजून तुम्हाला सोपा भाषेत सांगतो, जर एखादी व्यक्ती वारंवार एकसारखी कृती करत असेल, वारंवार एकसारखी कृती करत असेल तर त्याच्या कृतीतून त्याचा हेतू स्पष्ट होते. जर एखाद्या व्यक्ती वारंवार चोरी करत असेल आणि परत त्याने चोरी केली, मग त्याच्या इंटेन्शन आपल्याला स्पष्ट होतं की हा चोरी करणारा माणूस आहे, म्हणजे सेक्शन 13 तिथं ॲप्लिकेबल झाला. उदाहरणार्थ जर कोणी वारंवार चुकीच्या हेतूने काही करत असेल तर तो जाणून बुजून करतो असे समजले जाऊ शकतो. आता तुम्हाला इलिस्ट्रेशन सांगतो, इलिस्ट्रेशनवरती नंतर जाऊ. पहिले या आकस्मिक किंवा हेतुपुरस्सर या सेक्शनमध्ये कुठल्या गोष्टी पाहावे लागतात कोर्टाला ते आपण पाहू. सर्वात अगोदर आपल्याला पास्ट कंडक्ट पाहावं लागेल, त्यानंतर परिस्थिती सर्कमस्टन्सेस, त्यानंतर नेचर ऑफ the act कृतीचे स्वरूप पाहावं लागेल, त्यानंतर नॉलेज ऑफ the person व्यक्तीचे ज्ञान आपल्याला पाहावं लागेल आणि अदर एव्हिडन्स हे पाहावं लागेल. आपण एक एक करून आता पाहू. आता पास्ट कंडक्ट काय आहे? जर तीच व्यक्ती याआधी अशाच प्रकारची कृती करत आली असेल तर तिच्या वर्तनावरून तिचा हेतू स्पष्ट होतो. उदाहरणार्थ, जर मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं, जर एखाद्या व्यक्तीने वारंवार चोऱ्या केल्या असतील तर त्याच्या कृतीत हेतुपूर्वकपणा असल्याच्या गृहीत धरले जाऊ शकतो. म्हणजे तो इंटेन्शनल चोरी करतो, ते त्याच्या कृतीमधून आपल्याला स्पष्टपणे सिद्ध होत आहे. आता सर्कमस्टन्सेस परिस्थितीमध्ये काय येईल? ज्या परिस्थितीत कृती घडली त्या परिस्थितीवरूनही तिचा हेतू समजू शकतो. मारामार झाली, बरोबर की नाही, आणि त्याच्या मनामध्ये इंटेन्शन असं होतं की याला मला मारायचेच आहे, तर ती परिस्थितीत त्या कृतीतून त्याचा हेतू स्पष्ट होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने रात्र अंधारात चोरी केली, रात्री अंधारात चोरी केली, तर ती कृती आकस्मिक नसून हेतुपुरस्सर असल्याचे स्पष्ट होते. त्यानंतर नेचर ऑफ ॲक्ट कृतीचे स्वरूप पाहावं लागेल. कृतीचे स्वरूपही तिच्या हेतू समजण्यासाठी महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ काय, जर एखाद्या व्यक्तीने जाणून बुजून एखाद्या यंत्राचे बटन दाबले ज्यामुळे मोठा अपघात झाला तर ती कृती हेतुपुरस्सर असल्याचे समजले जाऊ शकते. त्यानंतर चौथा नंबर आहे नॉलेज ऑफ the person, व्यक्तीचे ज्ञान. जर कृती करणाऱ्या व्यक्तीला त्या कृतीचे परिणाम माहीत होते तर ती कृती हेतुपुरस्सर असल्याचे गृहीत धरले जाऊ शकते. उदाहरणार्थ काय, जर एखाद्या ड्रायव्हरला वेगवान गाडीने गाडी चालविण्याचे धोके माहीत असूनही तो तसे करत असेल तर त्याच्या कृतीत हेतुपूर्वकपणा असल्याचे समजले जाऊ शकते. अजून अदर एव्हिडन्स काय पाहणार, इतर पुरावे जसे की साक्षीदार, कॅमेरा फुटेज किंवा दस्तऐवज यावरूनही कृतीचा हेतू स्पष्ट होऊ शकते. कसं? उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने चोरी करताना कॅमेरा फुटेजमध्ये पकडले गेले असेल तर ती कृती हेतुपुरस्सर केल्या असल्याचे सिद्ध होते.
आता काही सिरीज ऑफ सिमिलर ऑकरन्सेस म्हणजे सेक्शन 13च्या बाबतीमध्ये केस लॉ आपण पाहणार आहे. R. vs. स्मिथ 1915ची केस आहे. जर्नल नंबर 1915 11 Cr App R 229 त्याचा जर्नल नंबर आहे. त्याच्यामध्ये फॅक्ट्स असं होतं, तथ्य: स्मिथ नावाच्या व्यक्तीवर त्याच्या पत्नीच्या हत्येचा आरोप होता. त्याच्या पत्नीचा मृत्यू पाण्यात बुडून झाला होता. स्मिथ म्हणाला की तो एक अपघात होता, पण असे आढळले की स्मिथच्या मागील दोन पत्नींचा मृत्यूही पाण्यात बुडून झाला होता. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवलं की स्मिथ हेतुपुरस्सर त्याच्या पत्नीची हत्या केली होती. कळतंय का? या अगोदर देखील दोघी पत्नी स्मिथच्या पाण्यामध्ये बुडूनच आत्महत्या झाली आणि थर्ड पत्नीसुद्धा पाण्यात बुडून आत्महत्या केली. आत्महत्या करण्याचा आरोप होता. मग यावरून त्याचे इंटेन्शन सिद्ध होतं. मग सारांश काय निघाला याच्यामध्ये? स्मिथच्या मागील दोन पत्न्यांचा मृत्यूही पाण्यात बुडून झाला होता. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवले की स्मिथने हेतुपुरस्सर हत्या केलेली होती. त्यानंतर दुसरं आपण पाहू, Makhan Singh versus State of Punjab, 1952ची केस आहे. AIR 1952 SC Supreme Court 27. Facts त्याच्यामध्ये असे होते, मक्खन सिंगवर शेतीची जमीन जाळल्याबद्दल आरोप होता. त्याने सांगितले की हा अपघात होता, पण असे आढळले की त्याने याआधीही अनेक वेळा शेतीच्या जमिनीवर आग लावली होती. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवले की त्याच्या कृतीत हेतुपूर्वकपणा स्पष्ट होतो. म्हणजे काय? मक्खन सिंगने याआधीही अनेक वेळा शेतीच्या जमिनीवर आग लावली होती. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवले की त्याच्या कृतीत हेतुपूर्वकपणा स्पष्ट होतो. अजून एक केस पाहू, Rajendra Kumar versus State of Maharashtra, 1980ची केस आहे. AIR 1980 Supreme Court SC 15110, 1510. Facts त्याच्यामध्ये असे होते, राजेंद्र कुमारवर त्याच्या बायकोला जाळून मारण्याचा आरोप होता. त्याने सांगितले की हा अपघात होता. राजेंद्र असं सांगत होता, मी जाळलेलं नाही, हा अपघात होता. पण असे आढळले की त्याच्या मागील बायकोचा मृत्यूही आगीत झाला होता. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवले की राजेंद्र कुमारने हेतुपुरस्सर तिची पत्नीची हत्या केली होती.
त्यानंतर State of Maharashtra versus Sukhdev Singh, 1992ची केस आहे, AIR 1992 SC 2100. Facts: Sukhdev सिंगवर त्याच्या व्यवसायाच्या भागीदाराला ठार मारण्याचा आरोप होता. त्याने असं सांगितले की सुखदेव सिंगने हा अपघात होता, पण असे आढळले की त्याने याआधीही अनेक वेळा हिंसाचार केला होता. या मालिकेवरून न्यायालयाने ठरवले की त्याच्या कृतीत हेतुपूर्वकपणा स्पष्ट होतो. मग तुम्हाला या केस लॉद्वारे आणि उदाहरणाद्वारे सेक्शन 13ची कन्सेप्ट एकदम क्लिअर कट झाली असेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, आवडला नसेल डिसलाईक करा आणि सदरची अशीच लॉबाबतची माहिती मिळवण्याकरिता लॉ एक्सप्रेस चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.